श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामी महाराजांच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, बरेच जण आज आर्थिक परिस्थितीने झुंजत आहे. पैसा नाही, गरिबी आपली साथ सोडत नाही, घरातील खर्च वाढत चालला आहे, घरातील कोणती न कोणती व्यक्ती आजारी पडत चालली आहे. तर भक्तांनो, काळजी करणे थांबवा आणि या सर्वांचं कारण आहे पैसा. त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला स्वामींचा एक मंत्र सांगणार आहे. तुमच्या आयुष्यात चमत्कारी असे बदल घडून येतील. तुम्ही आश्चर्यचकित व्हाल आणि तुम्ही आनंदी होत आहे. आपल्या ब्रह्मांड नायकाचा हा महामंत्र खूप शक्तिशाली आणि महत्त्वाचा आहे. या मंत्रामुळे खूप अनुभव आला आहे. यापुढचे दिवस तुमच्यासाठी आरोग्यदायी, लाभदायक असणार आहे. भक्तांनो, या मंत्राचा अनुभव घ्यायचा असेल तर हा मंत्र नक्की पूर्ण ऐका. भक्तांनो, या महामंत्राचा एकशे आठ वेळा आपण जाप करूया, याचा आपल्या सर्वांना लाभ मिळेल. तर तुम्ही नक्कीच हा मंत्र माझ्यासोबत सुद्धा म्हणा आणि रोज घरामध्ये दोन वेळा ऐकत चला. हा मंत्र ऐकताना कमेंट करत चला आणि जे कोणी ताई दादा चॅनलवर नवीन असाल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले पुढचे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील आणि अशाच तुम्हाला नवनवीन सेवा उपाय तुमच्यापर्यंत येत राहतील. तर चला मग मंत्राला सुरुवात करूया. ओम श्री स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धी देही नमः. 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 ओम श्री स्वामी समर्थाय धनधान्य समृद्धी देही नमः.
हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा जाप करायचा आहे. अगदी छोटीशी माहिती होती जी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.